श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 12. पुस्तकामधील 20 नंबरचा भाग, मनाच्या शक्तीची साठवण, 1 नंबर. या विश्वाचा कारभार करणारे एक ईश्वरी सूत्र आहे. ते शक्तिरूप असून विश्वमनाच्या रूपाने विश्व चालवते. माणसाचे मन त्या मोठ्या मनाचे अंशरूप आहे. दोन्ही मनांचे मूलद्रव्य एकच आहे. विश्वमनाच्या मूलद्रव्याला ईश्वरी संकल्प म्हणतात. मानवी मनाच्या मूलद्रव्याला वासना म्हणतात. आपल्या अंशपणाला ओलांडून जाण्यासाठी माणसाचे मन धडपड करते. ती धडपड वासनांचा आकार घेऊन माणसाच्या जीवनात प्रत्ययास येते. वासना मोठी शक्ती संपन्न असते. माणसाच्या साऱ्या कर्मप्रेरणा वासनेतून उगम पावतात. जोपर्यंत माणसाच्या मनात कर्मप्रेरणा स्फुरतात तोपर्यंत त्याला खऱ्या शांतीचा अनुभव येत नाही. मानवी मन विश्वमनाशी समरस झाले की माणसाच्या वासना ईश्वरी संकल्पामध्ये विलीन होतात. असे निर्वासन झालेले मन संपूर्ण बदलते आणि माणसाला एका दिव्य शांतीचा अनुभव येतो. वासना कायमची शांत होण्यामध्ये जीवाला जी विश्रांती मिळते तो समग्रपणाचा परिणाम असतो. म्हणजे माणसाचे खंडित मन विश्वमनाशी समरस होऊन समग्र बनते. विश्वमनाशी समरस होण्यामध्ये परमानंदाचा अनुभव येतो. या आनंदाइतकी मूल्यसंपन्न वस्तू, घटना किंवा अनुभूती माणसाला माहीत नाही. विश्वमनाशी समरस होण्याचा हा अनुभव म्हणजे माणसाच्या अंतर्यामी वास करणाऱ्या ईश्वराचाच दिव्य अनुभव होय. ईश्वराचा हा अनुभव येण्यास फक्त प्रतिभाशक्तीच उपयोगी पडते. माणसाच्या बुद्धीची, भावनेची किंवा संकल्पाची शक्ती ईश्वरापर्यंत पोचू शकत नाही. येथे एक गोष्ट ध्यानात ठेवावी की प्रतिभाशक्तीचा आणि मानवी मनाच्या इतर शक्तींचा, विशेषतः बुद्धीचा, भावनेचा आणि संकल्पांचा एकमेकांशी विरोध नाही. उलट मानवी मनाच्या महत्त्वाच्या अंगामध्ये व्यक्त होणाऱ्या शक्तीची साठवण करूनच प्रतिभेचा उदय होतो. बुद्धीला काय, भावनेला काय किंवा संकल्पाला काय, विश्वमनाचा स्पर्श झाला तरच त्याच्यामधून प्रतिभा चकाकते. प्रतिभेचा अरुणोदय होण्यासाठी एका विशिष्ट पद्धतीने साधना करावी लागते. या साधनेमध्ये प्रथम ईश्वराहून अन्य ठिकाणी चिकटलेली वासना तेथून माघारी फिरवतात.
दृश्यातून माघारी फिरवलेली वासना शुद्ध, लवचिक व सूक्ष्म होते. अशी सूक्ष्म व विरळ झालेली वासना विना सायास ईश्वर सन्मुख राखता येते. सतत व दीर्घकाल अशी साधना केली म्हणजे मनाचे रूपांतर घडते. त्याची बाहेरची धाव आपोआप क्षीण होते. ते ईश्वराचे ध्यान करण्यास पात्र बनते. रूपांतरित मनाने ध्यानाचा अभ्यास केल्यावर मनामध्ये मोठे सामर्थ्य उदय पावते. त्या सामर्थ्याने माणूस स्वतःला संपूर्णपणे विश्वमनाच्या स्वाधीन करतो. ज्या मानाने माणूस विश्वमनाच्या स्वाधीन होतो त्या प्रमाणात त्याचा अहंकार लोपतो. तो 0 डिग्रीवर आला की माणसाच्या मनाची अवस्था बदलते. माणूस 3 अवस्था ओलांडतो आणि चौथ्या अवस्थेत जाऊन ईश्वराला समोरासमोर पाहतो. ईश्वर दर्शनाचा हा अनुभव प्रथम अस्थिर असतो. माणूस साधनाला चिटकून राहिला म्हणजे त्याने आपली शक्ती साठवून ठेवली तर तो अनुभव स्थिर होतो. मग उत्कट भावना, विश्वव्यापी विचार आणि निस्वार्थी परोपकार या त्रयींच्या रूपाने माणसाचे जीवन भरून जाते. त्याच्या प्रत्येक हालचालीमध्ये प्रतिभा आपला अंमल गाजवते. ज्या माणसाच्या जीवनात प्रतिभाशक्तीचा झरा अखंड वाहतो तो धन्य होय. 21 नंबर, मनाच्या शक्तीची साठवण. 2 नंबर, माणसाची वासना त्याला सतत क्रियाशील ठेवते. मनाच्या बुडाशी असणारा वासना संच माणसाला गतिमान बनवतो. वासनेचा स्वभाव असा आहे की काहीतरी दृश्याचा आधार घेतल्या वाचून ती तृप्त करता येत नाही. म्हणून सामान्य माणूस दृश्याच्या आधाराने जगतो. दैनंदिन जीवनामध्ये दृश्याशी व्यवहार करताना त्याला देहाची शक्ती तर वापरावी लागतेच, परंतु त्याचबरोबर जीवनशक्ती आणि मनाची शक्ती यांचा देखील वापर करावा लागतो. अर्थात या तिन्ही प्रकारच्या शक्तींचा कमी जास्त व्यय घडून येतो. एकंदर जीवन सुरळीत चालण्यास किमान शक्ती प्रमाण लागते. म्हणून खर्च झालेली शक्ती भरून काढणे जरूर पडते. इतकेच नव्हे तर वेळप्रसंगी उपयोगी पडण्यास शक्तीची साठवण करणे अवश्य असते. ही दोन्ही कार्ये साधण्यासाठी निसर्गाने गाढ झोपेची सोय केली आहे. गाढ झोपेमध्ये माणूस एका अंधारात प्रवेश करतो. तेथे त्याचा मी अंतर्धान पावतो. जागेपणचे मन आतमध्ये विलीन होते. मनाची सर्व अंगे काम करायचे थांबतात. विशेष म्हणजे विचारशून्य अवस्था येते. त्याबरोबरच साऱ्या दृश्य जगाचा, स्थलकाल पदार्थाचा संपूर्ण विसर पडतो. गाढ झोपेबद्दल काही मार्मिक गोष्टी अशा. 1. माणूस नकळत झोपेच्या अवस्थेत जातो. 2. त्या अवस्थेत किती काळ राहावे हे त्याच्या स्वाधीन नसते. 3.
त्या अवस्थेत असेपर्यंत स्वतःच्या गुणावगुणांचा, वैभवकीर्तीचा, सत्तेचा, सुखदुःखाचा, वयाचा, लिंगाचा, नातेवाईकांचा, घरादाराचा, विद्येचा, काळजीचा, संकटाचा संपूर्ण विसर पडतो. 4. माणूस नकळत झोपेतून जागा होतो. 5. जाग आल्यावर त्याला ताजे ताजेतवाने वाटते. 6. जेव्हा तो जागा होतो तेव्हा झोपी जाण्यापूर्वी मनाने व वासनाने जसा होता तसाच तो नंतरही राहतो. म्हणजे झोपेत जाऊन आल्याने माणसाच्या वासना संचामध्ये आणि त्याच्या व्यक्तिपणामध्ये काही फरक पडत नाही. अशी ही गाढ झोप काही केल्या माणसाला सोडता येत नाही. माणसाला खायला अन्न, पांघरायला वस्त्र, राहायला घर, खर्चाला पैसा अडका, प्रेम करायला नातेवाईक इत्यादी गोष्टी मिळाल्या नाहीत तरी चालते, परंतु माणसाला रोज झोप मिळाली नाही तर मात्र चालत नाही. माणसाची झोप उडाली तर त्याला वेड लागण्याची पाळी येते. याचे निश्चित कारण असे की झोपेमध्ये तात्पुरते का होईना दृश्य अंतर्धान पावते, मन विचारशून्य होते आणि वासना शांत राहते. वासना शांत राहणारी मनाची विचारशून्य अवस्था आनंदाचीच अवस्था असते. गाढ झोपेमधील विचारशून्य अवस्था आणि वासनेची स्वस्थता दोन्ही नैसर्गिक असल्याकारणाने सहज सिद्ध आहेत. परंतु कोणी योग्य मार्गाने प्रयत्न करील तर जागेपणी विचारशून्यतेचा आणि वासनाशांतीचा अनुभव घेऊ शकतो. विचारशून्य होऊन जागेपणी वासना शांत होण्यास मनाची शक्ती साठवावी लागते. ती शक्ती साठली की तिच्या सामर्थ्याने बुद्धीचे आवरण विरळ होते आणि प्रतिभेची वाट मोकळी होते. जागेपणी विचारशून्य होण्याची अवस्था जागेपण, स्वप्न व गाढ झोप या तीन अवस्थांहून निराळी व श्रेष्ठ आहे. तिला तुरिया असे म्हणतात. पुढे आहे 22 नंबर, वासना आणि वृत्ती. माणूस बुद्धिशील प्राणी असल्यामुळे ज्ञाता आहे, तसेच तो मीपणाने वावरणारा व्यक्ती असल्यामुळे कर्ता आहे. त्याचे ज्ञान सूक्ष्म असते, पण त्याचे कर्म स्थूल असते. ज्ञानस्वरूप आत्मा माणसाच्या हृदयात ईश्वर म्हणून वास करतो. तो सूक्ष्मांचा सम्राट आहे. त्याला पांघरूण घालणारी वासना देखील फार सूक्ष्म असते. तिचे साक्षात ज्ञान होणे सोपे नाही. वासना शक्तिरूप असते. शक्ती स्वस्थ बसत नाही. विश्वामध्ये जशी तिची अखंड हालचाल चालते तशी माणसाच्या मनामध्ये वासनासारखी स्फुरत असते. प्रत्यक्ष असे घडते की वासनेतून स्फुरणरूप स्पंदने खालच्या मनातून सतत वरच्या मनात येतात. ती स्पंदने मनाला व्यापतात. स्पंदनाच्या या प्रक्रियेला वृत्ती उठणे असे म्हणतात.
वृत्तीला दोन अंगे असतात. वृत्तीमध्ये जो बुद्धीचा अंश असतो ते तिचे ज्ञानांग होय. वृत्तीमध्ये जो शक्तीचा अंश असतो ते तिचे कर्मांग होय. वासना जितकी बलवान असेल तितक्या प्रमाणात शक्ती घेऊन वृत्ती उठते, अर्थात त्या प्रमाणात ती मनाला व्यापते. वृत्ती मनावर पसरली की तिचे ज्ञानांग वासना तृप्त करण्याचा मार्ग दाखवते. तो मार्ग दिसल्यावर वृत्तीचे कर्मांग कृतीकडे नेते. वृत्ती अनेक प्रकारच्या असतात. इंद्रिय संवेदन, स्मरण, भावना, कल्पना, संशय, विचार, मोह, द्वेष, मत्सर इत्यादी सर्व वृत्तीच आहेत. काही वृत्ती मंद असतात, त्या मनाला विशेष व्यापित नाहीत. पण ज्या वृत्ती तीव्र असतात त्या सबंध मनाला व्यापून टाकतात. उदाहरणार्थ कामाचा अथवा क्रोधाचा अथवा मोहाचा आवेश, मोठी काळजी, उत्कट प्रेम, संकटाचे भय इत्यादी. जागेपणी माणसाच्या मनात वृत्तीचा उदय आणि विलय सतत चालू असतो. एखाद्या वृत्तीचा उदय होणे आणि तिचा लय होणे ही घटना इतकी तरल आणि वेगवान असते की वृत्ती उठली केव्हा आणि ती निमाली केव्हा हे कळत देखील नाही. दिवसभर वृत्तीचा प्रवाह सतत चालू राहतो. त्यामुळे शांत स्वस्थ मन कसे असते किंवा वृत्तीशून्य अवस्था म्हणजे काय हे माणसाला माहीत असतच नाही. वृत्ती निर्माण होण्याचे थांबले तर माणूस विचारशून्य होईल, त्याला एक आंतरिक शांती लाभेल. अशा शांत मनाला विश्वमनाचा चटकन स्पर्श होतो. त्या स्पर्शाने माणसामध्ये प्रतिभा उदय पावते. त्या प्रतिभेच्या शक्तीने माणसाचे मन विश्वमनाशी समरस होते. त्या सामरस्यातच ईश्वराचे दर्शन घडते. पुढे आहे 23 नंबर, शक्ती साठवून मनाचे रूपांतर. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.